जरा शिस्तीचं पालन करायचं. चला आलेल्या माझी हात जोडून सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, जे प्रमुख मान्यवर अपेक्षित आहे कृपया त्यांनी मंचावर स्टेजवर यायचं. बाकीचं नाव घेऊन मला खाली जायला विनंती भाग पाडू नका, कृपया राग येतील नंतर. आलेल्या आलेल्या सर्वांना विनंती आहे आपण बसून जायचं. बस या भैया, सगळ्यांना हात जोडून विनंती आहे बसून जायचं. आजूबाजूचे एवढे भरपूर वेळ कार्यक्रम सुरू होणार राहणार आहे. साहेब सूत्रसंचालन करतील.
ते माझे जीवाभावाचे सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले कार्यकर्ते. खरं म्हणजे हा विजय अशक्य वाटणारा विजय. बरेच जण म्हणत होते की या ठिकाणी आपले जे विरोधी उमेदवार आहे तर हे विजयाचा षटकार ठोकणारे, परंतु त्यांना
नेते मंडळी, सर्व पदाधिकारी, मुकुंददादा सोनवणे जिथं असतील त्यांनी वर यावे अशी विनंती. नेते मंडळी, पदाधिकारी आणि ज्यांच्या बळावर अशक्य असं काम शक्य झालं, एक पराकोटीची गोष्ट भाजपवाले शेवटपर्यंत, शेवटच्या राऊंडपर्यंत जिथं सांगत होते की ही गोष्ट शक्य होत नाही, ते अशक्य ही शक्य ज्यांनी करून दाखवलं, अशा सगळ्या तमाम कार्यकर्त्यांना माझा मनाचा मुजरा. आज आपण म्हणतो.
नंबर वनचा धंद्यावाला असेल, आपल्याबरोबर कोणीच नाही. परंतु मी आज शंभर गावामध्ये गेलो आणि त्या शंभर गावचा अभ्यास केला आणि त्याच वेळेस सांगतो की यावेळेस हा दादा पडणार आहे आणि आमचे डॉक्टर काळे साहेब विजयी होणार आहे. आणि म्हणून या पाचदारांना जेवढी आपल्याला शाबासकी द्यावा तेवढं मी विनंती करतो. आणि या भोकरदनच्या समस्या काय असतील ते आमचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत दानवे म्हणतील. परंतु ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांना मला अशी विनंती आहे, हा पंचवीस वर्षाचा बॅकलॉग आहे, हा भरून काढणं काही सोपा नाही. या पाच वर्षामध्ये आपल्याला काहीतरी नवीन दिशा देण्याचं काम करायचं आहे. म्हणून ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आपण प्रत्येक गावचं रोल रोल मॉडेल तयार करा आणि आपली विकासाची दिशा ठरवून या आमच्या आम जनतेला न्याय देण्याचं काम करावा अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि डॉक्टर कल्याण काळे यांच्या रूपानं लाभलेला आपल्याला एक अभ्यासू नेतृत्व लाभलेल्या या अभ्यासू नेतृत्वाचा उपयोग करून आपलं गाव कसं विकासोन्मुख होईल हा अभ्यास करून त्या गावामध्ये कोणत्या योजना आणता येईल. आणि डॉक्टर साहेब, तुम्हाला विनंती करतो, तुम्ही शपथविधी गेल्यानंतर प्रत्येक अधिकाऱ्याची बैठक लावा आणि प्रत्येक गावात जायचं सांगा की या गावच्या समस्या काय त्या सोडवल्या गेल्याच पाहिजे, तरच आपला विकास शक्य आहे आणि आपला विकास सुकर आहे. म्हणून मी अधिक न बोलता मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय भीम, आदाब, सलाम वालेकुम.
यानंतर नवनाथ दोधड.
नगरीमध्ये आपले लाडके खासदार डॉक्टर कल्याणराव काळे यांचा सत्काराचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सर्वांनी सांगितल्याप्रमाणे सर्वांचं नाव घेतलं असं गृहीत धरून अतिशय कमी वेळात मला बोलायचं आहे. बांधवांनो, सर्वात पहिली गोष्ट मी तुम्हाला खुशखबर सांगणार आहे ती म्हणजे जसे का काळे साहेब खासदार झाले तसे आमच्या मागच्या इडापिडा सगळ्या चालल्या गेल्या. हे तुम्हाला मान्य आहे का नाही? हे मान्य आहे का? पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आपल्याला आता कोणीतरी म्हणलं दहा आमदार आहे, पंधरा आमदार आहे, असं करू नका, तुमच्या पाया पडतो. अजून बी समोरचा लय डेंजर आहे बरं, लय ध्यान ठेवून आपल्यावर. दहा पंधरा आणि वीस आमदार करू नका, एकच आमदार होणार आहे आपला, एकच महाविकास आघाडीचा एकच एकच. अरे तुमच्या पाया पडतो बापा, एकच आमदार करू, काळे साहेबाची पुरी ताकद वापरू आणि एक आमदार आपण गॅरंटीला करू, कारण आपल्याला तो नको. हे मान्य आहे तुम्हाला? पण याच्यासाठी तुमच्या मनातली गोष्ट सांगतो आणि थांबतो, भाषण करणार नाही. काळे साहेब, अजूनही आमचा त्रास संपला, कार्यकर्त्याचा त्रास संपला, पण गोरगरीब जनतेचा त्रास संपला नाही. खालचा वरचा तहसीलदार, बीडीओ, त्याच्यापासून नंतर एपीआय असेल, फौजदार असेल, खालचा ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, आजही लोकांना त्रास देतो. आणि आपल्या सोबत असलेले सगळे गरीब कार्यकर्ते, फक्त पाच टक्के कर्मचारी इमानदार आहे, फक्त पाच टक्के. उदाहरणार्थ बोरसे गुरुजी बसेले, बोरसे गुरुजीच्या शेतात खंबे उभे आहे. मी इंजिनियरला चारदा बोललो, बोरसे गुरुजी दहा वेळा बोलले, तरी अजून इंजिनियर ते तारा ओढून द्यायला तयार नाही. एवढंच नाही, इथं कोकडीचे मंडळी आले, कोकडीचे कोकडीचा एक गजानन, हा तो गजानन साहेब लक्ष द्या, गजानन साहेब सोलार पंप मंजूर आहे, फक्त फक्त मंडळ अधिकाऱ्याला काय करायचंय तर त्याचा फेर घ्यायचा आहे. गरीब माणूस आहे साहेब, लहान लहान पोरं आहे, पत्नी नाहीये, रड-, रडकोंडे आला रडकोंडे, पण मंडळ अधिकारी ऐकायला तयार नाही साहेब. एवढंच नाही, कालची एक गोष्ट आहे साहेब, मी त्या तलाट्याचं नाव सांगणार नाही, पण तरी सुद्धा वेळ आली तर सांगेन. त्या तलाट्याला पाच हजार रुपये मागितले, समोरच्या माणसांना दोन हजार दिले, तरी तो काम करायला तयार नाही. मला एवढंच म्हणायचं आहे साहेब, कार्यकर्त्यांचं संकट संपलं पण गोर गरीब जनतेला त्रास अजून सुद्धा चालू आहे. कारण या बदमाश कर्मचाऱ्याला या रा-, खासदाराच्या तिथं, माजी खासदाराच्या तिथे जाऊन मुजरा करायला सवय, हप्ते भरायची सवय, लोकांचे पैसे घ्यायचे आणि माजी खासदाराला नेऊन द्यायचे, ही सिस्टम त्यांची चालू आहे. जर ती बंद करायची असेल साहेब तर तुम्हाला विनंती आहे, माजी आमदार साहेब आणि खासदार साहेब राजा भाऊ, तुम्ही पहिली या.
सगळ्या कर्मचाऱ्याची एक मिटिंग घ्या, याला समजून सांगा की गोरगरिबाला जर त्रास द्यायला भेट्या तर गाठ माझ्याशी आहे साहेब, नाहीतर तुम्ही फक्त आम्हाला आदेश द्या. मला तर असं वाटतं एका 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 कान फटीचा द्या मारतो त्याच्या. इतके बदमाश आहे साहेब, फक्त पाच टक्के इमानदार आहे, पंच्याण्णव टक्के कर्मचारी बदमाश आहे आणि त्रास फक्त गरीबाला देतात. आणि अजून काय सांगतात माहिती आहे का तुम्हाला? जर एखाद्या गरीबाचं काम अडवलं तर म्हणतं भाजपच्या कार्यकर्त्याला जाऊन भेट, मी तेव्हा तो काम करतो. आणि मग तो कार्यकर्ता त्याला पैसे द्यायला सांगतो, मग दोघं तोडीपाणी करतात आणि मग त्या समोरच्या माणसाचं काम होतं. हे बरोबर आहे का चूक आहे? जोरात सांगा, जोरात सांगा. हे थांबलं पाहिजे साहेब. मी लाईव्ह बोलणार आहे, रिकामं भाषण करणार नाही. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याने आज आनंदोत्सव साजरा करत होते. या जालना जिल्हा लोकसभेचे पाच वेळा खासदार असलेले रावसाहेब पाटील दानवे तेही सुद्धा खासदार होते, परंतु ते पडल्यामुळं एवढा आनंद उत्सव साजरा मी पाहत होतो की हा उत्सव साजरा हे लोक का करू लागले. याच्या पाठीमागची एक भूमिका होती काळे साहेब. खऱ्या अर्थानं हे सर्व कार्यकर्ते भाजलेले आहे. या ठिकाणी चंद्रकांत दानवे बारा वर्ष आमदार होते. आमदार असताना खूप काही गाववाईज ते कामं झाले आणि त्याच्यानंतर जर कामं करायचे असेल तर खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी मन म्हणण्याची वेळ आली की बंद करा हे बापलेकाचे चाळे आणि निवडून आणले कल्याण काळे. हे कशासाठी आणले? आताच आमच्या नवनाथ दौड मित्रांनी सांगितलं की साहेब या तालुक्याचेच नव्हे तर या जिल्ह्याचे सर्व अधिकारी हे एका बाजूने चालायला लागले आहेत. या ठिकाणी बी डी ओ असेल, या ठिकाणी ए डी एम असेल, या ठिकाणी पी एस आय असेल, डी एस पी असेल, हे सर्व कार्यकर्ते साहेब आम्ही डोळ्याने बघितले. Jadhav sir, Jadhav sir sir Kalyan Kale साहेबाला ऐकासाठी बोलून आलो आम्ही, पोटतिडकीने तुम्ही मध्ये मध्ये करून आले, त्याच्यात काही अडचण नाही. साहेब या तालुक्याचा बी डी ओ असेल, या तालुक्याचा पी एस आय असेल, या तालुक्याचा ए डी एम असेल, या तालुक्याचा डी एस पी असेल, हे सगळे कार्यकर्ते एका छडीला लागलेले आणि त्याच्यामुळे हे कार्यकर्ते विरोधात गेलेले. सगळे अधिकाऱ्यांचे या शेतकऱ्यांचे कामं करायचं असेल साहेब, कोणाला गाईचा गोठा बांधायचा असेल साहेब, कोणाला एका चार एकरामध्ये आपली विहीर खोदायची असेल, छोटे छोटे कामं या सर्व शेतकरी बांधवांचे आहे. आमचा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता असेल, काँग्रेसचा कार्यकर्ता असेल, शिवसेनेचा कार्यकर्ता असेल, या शेतकऱ्याचं काम करण्यासाठी पंचायत समितीला घेऊन जातो आणि त्या ठिकाणी बी डी ओ आमच्या कानात सांगतो, भाऊना दादांना सांगितलं नाही, कोणाचीच विहीर करायची नाही, कोणाचंच काम करायचं नाही, दादाला आणि भाऊला भेटा. अरे दादाला आणि भाऊला भेटायचं नाही म्हणून तर कल्याण काळेला खासदार केलं ना मग सगळ्या लोकांना. आणि डॉ कल्याण डॉक्टर कल्याणरावजी काळे साहेब आता सांगितलं तुम्ही, आता आम्ही जास्त काही बोलणार नाही, आता बोलण्यासारखा वेळ नाही, तुम्हाला सगळ्याला बोलायचं आहे, आम्हाला खूप काही बोलायचं होतं, आमच्या सगळ्या व्यथा तुमच्या समोर मांडायच्या होत्या, परंतु ते आता आम्ही मांडू शकत नाही कारण तुम्हाला वेळ झालेला आहे.
हा नाही, तुम्हाला ऐकासाठी तुम्हाला. आणि तुम्ही खरोखरच आमच्या हसल्यावर नेऊ नका, आमच्या व्यथा आम्ही मांडून आलो तुमच्याकडं. आणि तुमच्या तुम्ही आता खासदार झाले आणि तुमच्यावर खूप मोठा भार पडणार आहे. या सगळ्या कार्यकर्त्याचा रोख आता तुमच्याकडे आहे, तुमच्या तोंडाकडे पाहू राहिले सगळे लोक.
रमेश शेठ, आपण जनता जनार्दन सत्काराला आलेले आहे. जेव्हा पदाधिकाऱ्याची बैठक घेऊ त्यावेळेला विस्ताराने सगळ्या समस्या ऐकू. या लोकांना आपला सत्कार करून पुन्हा पेरायला जायचंय.
नाही पण त्याला बी ऐकू द्या त्याचं दोन मिनिटात दोन मिनिटात.
तुम्ही लवकर आवरा.
त्याचं साहेब खरोखरच खूप कामं पांगलेले लोकांचे अधिकाऱ्यासमोर, आणि त्याच व्यथा तुमच्यापर्यंत आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला. तुम्ही सांगितलं घरी आल्यावर सांगा, ठीक आहे सांगू, पण मी एकट्याच सांगत बसल अशा याच्यासाठी सगळ्या लोकांचं सांगायसाठी इथं सांगू राहिलो. आणि त्याच्यामुळे सांगतो, जे जे घरी येतील ना ते ते कानात त्याचं त्याचंच सांगतील, त्याचा काही फायदा नाही.
बरोबर आहे, बरोबर. सत्य सत्य
पण ह्या सगळ्या आम जनतेचं काम झालं पाहिजे हे मनापासून मला त्या ठिकाणी वाटतं. आणि म्हणून या ठिकाणी डॉक्टर साहेब तुमच्यावर खूप मोठा बोजा पडेल.
सत्य सत्य सत्य.
आत्ताच काही लोकांनी सांगितलं आठ आमदार झाले, दहा आमदार झाले, काही शक्य नाही. आपली अवकात पाहून सगळ्यांना काम केलं पाहिजे. आणि कोण आमदार होणार आहे, काय होणार आहे तुमच्या मनात आहे. चंद्रकांत दानवेनाचे बारा वर्षात काम करेल त्याची पावती आपल्याजवळ आहे. आणि आता तुमचा बोजा जर कमी करायचा असेल तर पाच वर्ष तुम्हाला आम्ही कार्यकर्ते सगळे बावळून सोडू. त्याच्यासाठी येणाऱ्या विधानसभेला आमदार चंद्रकांत दानवेला तुम्ही करा आणि तेव्हा तुमचा या भोकरदनचा जाफराबादचा बोजा कमी होईल आणि ते वाटून वाटून सगळे काम या कार्यकर्त्याचे काम होतील.
रमेश सेठ, रमेश सेठ, ते आपले पार्टी ठरवणार. हे महाविकास आघाडीत हे सीट कोणाला सोडायचं आणि कोणाला देते, आपल्या हातात आमदारकी नाहीये.
नाही नाही अण्णा, या स्टेजवर बोलायच्या गोष्टी नाही त्या, पण आम पब्लिक मध्ये बोलावं लागल. स्टेजवर बोलायच्या गोष्टी वेगळ्या, तुमची महाविकास आघाडी नाही नाही
रमेश शेठ, ओ रमेश शेठ, ओ रमेश शेठ, तुम्ही आता तिकीटही वाटायला लागले का? जरा दम धरा ना थोडासा,
तुम्हाला सांगितलं, मी नाही वाटायला लागलो, तुम्हाला सांगितलं तुम्हाला सांगितलं तुम्हाला सांगितलं.
जरा दम धरा, दम धरा.
ठीक आहे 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 या
आज आपला सत्कार आहे, आज तुम्ही सगळी.
बोलू द्या ना, बोलू द्या ना म्हणा.
ठिकाणी ठीक आहे ठीक आहे या ठिकाणी जरा जास्त बोललो असं वाटतं का तुम्हाला? सगळ्याला सांगा हातवर करून, जास्त बोललो का?
नाही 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 नाही.
नाही, कामाचं बोललो. आणि मग त्याच्यानंतर पुन्हा सांगतो, आता सत्काराचा कार्यक्रम आहे. थांबा थांबा थांबा, दोन मिनिटं दोन मिनिटं
ओ रम ओ अंकुश जाधव साहेब बोला, पुढचं नाव घ्या ना, पुढचं नाव सांगा,
दोन मिनिटं तानाजी दादा, दोन मिनिटं थांबा, तुम्ही स्टेजवर या, स्टेजवर या.
पुढचं नाव सांगा.
बर ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आपण आता हे सगळं सोडून देतो. मला सगळ्यांना सांगितलं, आता या बाकीच्या गोष्टी नंतर होतील, परंतु डॉक्टर कल्याण काळे तुमचा या ठिकाणी आम्ही सर्वांनी सत्कार कार्यक्रम ठेवलेला आहे.
तानाजी पाटील, तानाजी पाटील.
इथं जास्त बोलू नका असं तुम्ही सांगितलं. मी नेत्याचा आदेश मानणारा कार्यकर्ता आहे, परंतु काही मनातल्या गोष्टी माझ्याकडून बोलवल्या जात नाही, त्या मी कधी कधी बोलून टाकत असतो.
छान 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 छान.
आणि आता एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
छान. तानाजी पाटील,
परंतु मी हार आणलेला आहे, माझा सत्कार आता
तानाजी पाटील बोला जोरात.
कार्यक्रमाचं आकर्षण सत्कार मूर्ती नवनिर्वाचित खासदार सन्माननीय डॉक्टर कल्याण काळे साहेब. या कार्यक्रमाचं दुसरं आकर्षण माजी आमदार माननीय चंद्रकांतजी दानवे साहेब, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष देशमुख साहेब, सर्व सन्माननीय मंच, सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते, माता भगिनींनो आणि मित्र हो, एका मिनिटाचा वेळ आहे आणि एका मिनिटात सुधाकर अण्णाचं असं म्हणणं की माझं बी भाषण एका मिनिटातच करून टाका. तर काळे साहेब, जशा निवडणुकीच्या मैदानामध्ये संपूर्ण देशामध्ये अराजकता माजलेली होती आणि संपूर्ण देश संपूर्ण देशाच्या लोकांच्या मनामध्ये एक खदखद निर्माण झाली होती की जो माणूस चहा विकता विकता पंतप्रधान झाला, ज्या संविधानाच्या भरोशावर चहा विकणारा माणूस पंतप्रधान झाला, त्याला विनाशकाले विपरीत बुद्धी झाली आणि तो त्याच घटनेला बदलायला निघाला. आणि म्हणून या देशातला पंच्याऐंशी टक्के बहुजन समाज, मग तो आदिवासी असेल, एस सी असेल, ओबीसी असेल, मायक्रो ओबीसी असेल, या संपूर्ण समाजाच्या मनामध्ये अतिशय भयानक भय असं निर्माण झालं, डर निर्माण झाला. आणि म्हणून जसं एखादं धन कदरून कदरून एखाद्याच्या पायामध्ये जात आहे, अगदी त्याचप्रमाणे या जालना लोकसभा मतदारसंघामध्ये हे धन कदरलं होतं. दानवाच्या घरामध्ये हे धन कदरलं होतं. दानव म्हणजे राक्षस, दानवाच्या घरामध्ये हे धन कदरलं होतं आणि ऑटोमॅटिक काळे साहेबाच्या पायामध्ये हे धन आलेलं आहे. आणि म्हणून मित्र, या विजयाचे शिल्पकार दुसरा तिसरा कोणी नसून या मतदारसंघातला तमाम समाज जो तुम्ही समोर बसलेले आहे, हे विजयाचे शिल्पकार आहेत आणि विजय मिळवलेला आहे काळे साहेबांनी. आणि जशी निवडणुकीची हवा सुरुवात झाली आणि त्या निवडणुकीमध्ये असं ठरतंय, एका बाजूला एनडीए, एका बाजूला इंडिया, म्हणजे एका बाजूला मान्यवर राहुल गांधी साहेबांचं संघटन आणि दुसऱ्या बाजूला मोदीचं संघटन. राहुल गांधी साहेबांच्या संघटनेमध्ये महाराष्ट्रातून प्रकाश आंबेडकर जात आहेत आणि हे सर्वजण मिळून हा हे संघटन बनतं, ही महाविकास आघाडी बनते. या देशातला तमाम बौद्ध समाज, या देशातला तमाम मागासवर्गीय समाज अत्यंत खुश झालेला आहे. आणि आता मागासवर्गीय बौद्ध समाजाच्या मनामध्ये एकच आता खुणगाट त्यांनी बांधलेली की आता फक्त निवडणूक येऊ द्या आणि निवडणूक आली की जो या देशाचं संविधान बुडवायला निघालेला आहे त्याला आता आम्ही पाणी पाजणार आहोत. आणि म्हणून संपूर्ण समाज सज्ज झालेला आहे. आणि अशामध्ये माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी युती तोडून टाकलेली आहे.
आणि मग हा समाज सैरावैरा झालेला आहे. मग आम्ही परेशान झालो की आता जर काँग्रेसच्या विरोधामध्ये, राष्ट्रवादीच्या विरोधामध्ये, शिवसेनेच्या विरोधामध्ये वंचित बहुजन आघाडीचे माणसं जर उभे राहिले तर दुर्दैवाने ह्या आघाडीला अपयश येईल. आणि म्हणून माननीय चंद्रकांत दानवे साहेबांनी मला फोन केला की दादा तुम्हाला आता सक्रिय व्हावं लागतंय आणि ही अराजकता निर्माण झालेला हा जो जिल्हा आहे, गेली पंचवीस वर्ष इथं दानवाचं राज्य आहे, राक्षसाचं राज्य आहे आणि या राक्षसाला उद्ध्वस्त जर करायचं असेल तर आपल्या सर्वांना एकत्र येऊन याला सुरुंग लावावा लागेल. आणि म्हणून मी औरंगाबादवरून आलो. तुमचा तुम्हाला सांगायचं म्हणजे सांगतो की काळे साहेबांची माझी आज पहिली भेट आहे. त्यांना माहित नाही मुकुंद सोनवणे कोण आहे, परंतु मी त्यांना ओळखत होतो. औरंगाबादला सात आठ वर्षापूर्वी एका कार्यकर्त्यांच्या अंत्ययात्रेमध्ये आम्ही असं दुरून फक्त एकमेकाला पाहिलं होतं, परंतु जिथं जिथं गेलो काळे साहेब तिथं तिथं लोक असं म्हटले, बघ काळे साहेब नाही आले. म्हटलं ये काळे साहेब कुठे कुठे येतील? तुम्ही प्रत्येक जण कल्याण काळे आहात, तुम्ही प्रत्येक जण कल्याण काळे समजून मतदान करायचंय, नातेवाईकांना सांगायचंय आणि काही जरी झालं तर या वेळेस कल्याण काळेचा विजय म्हणजे विजय निश्चित झाला पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो साहेब, कोणी चहा मागितली नाही हो. प्रामाणिकपणे सांगतो की मी जवळपास चाळीस पन्नास गावामध्ये फिरलो, एकाही माणसानं चहाची सुद्धा अपेक्षा केली नाही. आणि म्हणून हे धन उबगलं होतं, हे धन उबगलं होतं आणि हे धन उबगून तुमच्या पायाशी आलेलं आहे. आता एकच गोष्ट सांगतो की माननीय रतन दाभाडे यांनी जी अपेक्षा व्यक्त केली, कारण मी याच्यासाठी ही अपेक्षा व्यक्त करतो की या स्टेजवर मी जे बघितलं ते फार दुर्मिळ आहे. महिला भगिनी समोर बसलेल्या होत्या, तुमच्या तोंडातून उद्गार आला की पन्नास टक्के त्या त्यांना स्टेजवरती बोलवा आणि तुम्ही त्यांना सन्मान मिळवून दिला. आम्ही ही त्याची प्रतीक्षा करतो आहोत. आम्ही ही गेली वीस वर्षे याची वाट पाहतो आहोत. बदनापूर मतदारसंघ हा एस सी साठी राखीव आहे. आमच्या समाजाचं बावन्न ते पंचावन्न टक्के मतदान आहे. अजून बौद्ध समाजाला न्याय मिळालेला नाही, लिहून ठेवा, लक्षात असू दे. आणि म्हणून तुमच्याकडून समता अपेक्षित आहे, तुमच्याकडून न्याय अपेक्षित आहे आणि सर्व समाज घटकाला तुम्ही न्याय देणार आहात अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि भयंकर गर्दी आहे, या गर्दीमध्ये जास्त भाषण लांबवणं काही फारशी चांगली गोष्ट नाही. आणि म्हणून संयोजकांनी दोन मिनिटं बोलायची संधी दिली, आपल्यासोबत समोरासमोर येता आलं, तुम्ही मला इथून पुढे ओळख असू द्या एवढी एक विनंती करतो. आणि ज्यांना ज्यांना आम्ही निवडणुकीमध्ये वचन दिलेले आहे, भरोसा दिलेला आहे की काळे साहेब अहोरात्र तुमच्यासाठी कामी येणार आहेत, तर त्या पद्धतीनं कुणाचाही भ्रमनिरास होऊ देऊ नका, एवढीच एक विनंती. जय भीम, जय भारत.
आलेले इथले लोकप्रिय आमदार माझे मित्र माजी आमदार चंद्रकांत दानवे साहेब, काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष देशमुख साहेब, माजी आमदार संतोष सांबरे, मंचावर सगळ्या मान्यवर महिला भगिनींवर समोर बसलेल्या मतदार कार्यकर्ते, जास्त काय नाही बोलणार मी, मी फक्त दोन मिनिट दिलेला आहे, त्याच्यामध्ये मी आवरणार आहे. आपल्याला मनापासून जनताने जे तुम्ही मतदार बंधूने जे मतदानमध्ये कल्याण काळेला मतदान केले म्हणून मनापासून तुमचे आभार मानतो. साहेब, आपल्याला दोन विनंती करणार आहे काळे साहेब की इथलं जे प्रशासन आहे, एक प्रशासन ती कलेक्टर मार्फत तहसीलदार, S D M, B D O याची एक मिटिंग लावा. जे गोरगरिबाचे जे काम घरकुलचे, निराधारचे जे जे काम थांबलेले साहेब, हे प्रशासनाने मिटिंग लावून आपले बरेच कार्यकर्त्याचे काम थांबलेले, गोरगरिबाचे काम थांबलेले साहेब, हे मार्गी लावा. दुसरा विषय आणि प्रशासनमध्ये सगळे येणार आहे ते एक मागणी आहे साहेब, खासदार साहेब, इथे वाड्या वाळू माफिया लय मोठे आहे, सगळ्यांना माहिती आहे वाळू माफिया कोण आहे. साहेब, तुम्हाला श्री प्रथम अगर यांचे धागे दोरे दाबायचे असेल तो वाळू माफियाला हातभार करा. और प्रशासन जे तहसीलदार आहे, एस डी एम याला धारेवर धरून इथे वाळू माफिया बंद करा. खरं हे कार्यकर्ता जिवंत राहणार. जास्त काय बोलणार नाही मी. तुम्ही कल्याण काळेला भरघोस मतांना निवडून दिले, मनापासून तुमचे मी सगळ्याचे आभार मानतो. जास्त काय बोलणार नाही. मला आयोजकने बोलायची संधी दिली, मी आयोजकाचे आभार मानून माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांचे आवडते नेते माजी आमदार चंद्रकांतजी दानवे साहेब, आपले काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, बदनापूर विधानसभा मतदारसंघातील आमचे महाविकास आघाडीचे सहकारी नेते बबलूशेठ चौधरी, व्यासपीठावर उपस्थित शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाचे सर्व सन्माननीय प्रमुख नेते मंडळी आणि खऱ्या अर्थाने या विजयाचे जे शिल्पकार आहेत ते या ठिकाणी बसलेले भोकरदन तालुक्यातले बहादर सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते बंधूंनो, खरं तर हा विजय हा अतिशय ऐतिहासिक विजय आहे. ज्या लोकांना अहंकार होता की आम्ही कायम आमदार राहू, खासदार राहू, परंतु नियतीच्या पुढे काहीही होत नाही.
ज्यांना असं वाटत होतं की आम्ही अमरपट्टा बांधून राजकारणामध्ये आलेलो आहोत, आम्ही राजकारणामध्ये अनेक नेते पाहिले. ज्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता होती त्यावेळेस पण नेते पाहिले, नंतर भारतीय जनता पार्टीची सत्ता आली, त्यांच्या नेत्यांना अहंकार आला, त्यांनी शेतकऱ्यांना डावललं, शेतकऱ्यांच्या विरोधात निर्णय घेतले, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण केली, म्हणून यांना घरी जावं लागलं आणि डॉक्टर कल्याण काळे साहेब या ठिकाणी लाखापेक्षा जास्त मताने निवडून आले. याचं श्रेय इथे बसलेल्या तमाम महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचं आहे. आत्ताच आमच्या नवनाथनी सांगितलं की इडा पिडा टळू दे आणि बळीचं राज्य येऊ दे. आपले डॉक्टर कल्याण काळे साहेब हे शेतकरी कुटुंबातले आहेत, शेतकरी आहे. आपण शेतकरीला बळीराजा म्हणतो, म्हणून सर्व शेतकऱ्यांनी मिळून इडा पिडा टाळली आणि कल्याण काळे साहेबांना या ठिकाणी निवडून दिलं. हे खऱ्या अर्थाने हे शेतकऱ्यांचा विजय आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की आम्ही भारतीय जनता पार्टीसोबत अनेक वर्ष शिवसेना यांची युती होती, परंतु आमच्या भोकरदनचे त्यावेळेसचे कार्यकर्ते आमचे कैलास पाटील पुंगळे असतील, नवनाथ असेल, आमचे माधव हिवाळे असतील, हे आम्हाला सातत्याने सांगत होते की साहेब हे भारतीय जनता पार्टीचे लोक आपल्या सोबत राहतात आणि शिवसेनेला डावलण्याचं काम करतात, गद्दारी करण्याचं काम करतात. कैलास पुंगळे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या जमीन त्या रोडमध्ये चालली होती, त्यांनी त्यांना पैसे दिले नाही, जमिनी अधिग्रहणचे काळेसाहेब यांना पैसे मिळाले नाही, म्हणून कैलास पुंगळेवरच गुन्हा दाखल केला. आमच्या नवनाथच्या घरी जाऊन त्या ठिकाणी पोलिसांनी घरात घुसून नवनाथला पकडून आणलं. आमचे माधव हिवाळे त्यांच्या क्रशरवर धाड टाकली, त्यांना ब्लॅकमेल केलं आणि त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये घेतलं. हे पाप तुम्ही कुठे फेडाल? हे पाप फेडण्यासाठी आता डॉक्टर कल्याण काळे साहेबांसारखं नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे. महाविकास आघाडीच्या कोणत्याही कार्यकर्त्यांनी आता घाबरायचं काम नाही. भोकरदन तालुक्यातले एकसष्ट गावं हे बदनापूर विधानसभा मतदारसंघामध्ये येतात. मी असेल, बबलू शेठ चौधरी असतील, आम्ही दोघंही मिळून या ठिकाणी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या केसालाही धक्का लागला तर अर्ध्या रात्री तुमच्या गावात येऊ, अशी ग्वाही मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना देतो. सत्कार मूर्ती आपल्याला या ठिकाणी सविस्तरपणे बोलणारच आहे. चंद्रकांत दानवे साहेब, मी.